नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण paneer veg Roll बनवणार आहोत. तर हे बघा, पनीर रोलसाठी मी सगळ्यात आधी एक मोठी वाटी म्हणजे दोन छोट्या वाट्या मैदा घेतला. तर तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ पण टाकू शकता, पण मी फक्त प-, मैद्याचाच बनवते. चवीपुरते मीठ व एक टेबलस्पून तेल टाकून घेते मी. छान तेल व मीठ आधी मिक्स करून घ्यायचं या प्रकारे. छान आपण पोळीचा गोळा कसा तयार करतो तसा लाटला गेला पाहिजे असं छान असा गोळा करून घेतला. थोडं तेल घालून घेते अजून वरून, दोन मिनिटं परत हे करून घेते त्याला छान. तर हे बघा, छान आपला कणकेचा गोळा, मैद्याचा गोळा छान तयार आहे. तर दहा ते बारा मिनिटं मी याला साईडला ठेवते. तोपर्यंत आपल्याला जे साहित्य लागते ते मी कट करून घेते. शिमला मिरची, कांदे व टमाटे, कोबी वगैरे तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. एक मोठी वाटी कोबी चिरून घेतली, एक वाटी टोमॅटो बारीक चिरून घेतले, शिमला मिरच्या दोन तीन, दोन मोठे कांदे. तर तुम्ही गाजर वगैरे तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. तर बघा, या चिरलेल्या भाज्या मी बाजूला ठेवते व जे आपल्याला पनीर लागणार आहे त्यासाठी मी हे करून घेते. तर हे बघा, आपण पनीर मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी इकडे अर्धा पाव मी पनीर घेतलं, इकडे मीठ, लिंबू, दही व त्याच्यात आपण बाकीचे मसाले पण ऍड करणार आहोत. दही थोडं घट्ट पाहिजे, तर अर्धी वाटी दही घेतलं मी. तुम्ही किती लोकांसाठी बनवतात त्याच्यावर अवलंबून आहे. मी तीन ते चार लोकांसाठी बनवते. तर त्याच्यात आपल्याला जे आवडीचे मसाले ते टाकू शकता आपण मॅरिनेशन मध्ये. तर एक चम्मच धना पावडर, लाल तिखट अर्धा चम्मच, थोडी हळद, थोडा जो आपण काळा मसाला किंवा गरम मसाला वापरतो तो, तर अर्धा चम्मच काश्मीरी मिर्च पावडर टाकून घेतली, थोडं मीठ आणि अर्धा चम्मच लिंबूचा रस घालून घ्यायचा, त्याच्यामुळे छान टेस्ट येते अजून. तर याला छान फेटून घ्यायचं असं. तर हे बघा, पनीर टिक्कामध्ये पण आपण हे सेम मॅरिनेशन वापरू शकतो. त्यात तुम्हाला अजून वेगळे मसाले ऍड करायचे तर करू शकता. त्याच्यात मी हे पनीर टाकून घेते. छान हलक्या हाताने आपण त्याला मिक्स करून घेऊ. तर हे बघा या प्रकारे. तर हे पण मी चार ते पाच मिनिटासाठी बाजूला ठेवते व आपण दुसऱ्या साईडला आपल्या ज्या व्हेजिटेबल घेतलं ते फ्राय करून घेऊ. तर हे बघा, इकडे पॅन घेतला व त्याच्यात मी तेल घालून घेते. जेवढं आपल्या भाज्यांना फ्राय करायचं तेवढं, खूप जास्त नाही घ्यायचं. मी दोनच टेबल स्पून घेतलं व त्याच्यावर मी कांदे घालून घेते. तर कांदा थोडा परतवून घ्यायचा व लगेच त्याच्यात टमाटे घालून घ्यायचे व लगेच शिमला मिरची व त्याच्यात आता ही कट करून घेतलेली कोबी पण घालून घेते. ती पण थोडी सॉफ्ट होऊ देते.
थोडं या भाजींना होईल एवढं मीठ घालून घेतलं मी. यांना पण एक दोन मिनिटं मी आता थोडं सॉफ्ट होऊ देते, मग आपण याच्यात पनीर घालून घेणार आहोत. थोड्या भाज्या आपल्या दोन मिनिटं सॉफ्ट झाले आता. तीन चार मिनिटं मी भाज्या छान फ्राय होऊ दिल्या व आता याच्यात हे पनीर घालून घेणार आहोत. याच्यात आपण जे सॉस वगैरे टाकायचे ते टाकून घेऊ आपण. थोडं टोमॅटो केचप टाकून घेते मी. मी थोडी काश्मीरी मिर्च पावडर टाकून घेते वरून आता, म्हणजे छान कलर येतो आपल्या रोलचा. मग खूप अशा हलक्या हाताने मी मिक्स करून घेते त्याला. तरी बघा झालं, फक्त एक मिनिट मी राहू देते व गॅस बंद करते. तर हे बघा छान आपली कणिक पण छान झाली होती दहा बारा मिनिटात. त्याची छान पोळी बनवून घेऊ आपण आता. थोडं तेल लावून घेतलं मी खाली. तर हे बघा हिला असे फोल्ड करून घेते मी. तिचा परत गोळा करून घेतला. तरी बघा आता लाटून घेते. तर या प्रकारे बारीक करून घेते मी तिला छान. तरी बघा अशी पातळ पोळी लाटून घेतली मी. आता तव्यावर टाकून घेते. तव्यावर पोळी भाजून घेऊ आपण छान, थोडं थोडं तेल लावून. भाजली गेली आपली पोळी. तरी बघा छान पोळी तयार आहे आपली. मग आपण जे पनीरचे हे बनवून घेतले ते घालून घेऊ. तरी बघा या प्रकारे मुलं खूप आवडीने खातात हे असे. अजून थोडं कांदा घालून घेते वरून, थोडं सॉस, तुम्ही पाहिजे तर थोडं चिली सॉस वगैरे पण घालू शकता वरून. असं छान फोल्ड करून घेऊ, या प्रकारे करून घ्यायचं. व याला थोडं तव्यावर मी फ्राय करून घेते.
तर हे बघा इकडे छान रोल तयार होता. तर मी थोडं तेल घालून घेतलं, तुम्ही बटरही घालू शकता. व एका मिनिटासाठी छान फ्राय होऊ देते, म्हणजे आत छान टेस्ट उतरते भाज्यांची. तर अशी खूप सोपी पद्धत होती ही रोल बनवायची. व तुम्ही असेही बटर पेपरमध्ये फोल्ड करून देऊ शकता किंवा असा कट करून देऊ शकता मुलांना खायला. तर खूपच टेस्टी बनले होते, मुलांनी खूप आवडीने खाल्ले. तर अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल नक्की करून घ्या व बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करून घ्या, म्हणजे प्रत्येक रेसिपी तुमच्या स्क्रीनवरती येतील. धन्यवाद.